उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे डोनगाव येथे स्मशानभूमीअभावी अंत्यविधी रस्त्यावरच. भारत देश आधुनिकतेकडे वाटचाल करत असला तरी ग्रामीण भागात मात्र अनेक गोष्टींपासून वंचित आहे. याचेच उदाहरण म्हणजे डोनगाव येथील रस्त्यावर केलेला अंत्यविधी. स्मशानभूमी आहे पण जायला रस्ता नाही. यामुळे गावात मयत झाल्यास लोकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होतात. डोनगाव येथील वसंत इजप्पा साबळे वय वर्ष साठ यांचे निधन झाले असता त्यांच्या अंत्यविधी स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता नसल्याने गावकऱ्यांनी रस्त्यावरच त्यांच्या प्रेताला अग्नी दिली. बऱ्याच वर्षांपासून उत्तर तहसीलकडे रस्त्याची मागणी करून देखील रस्ता मिळाला नाही. मरणानंतर देखील मरणयातना सहन करण्याची वेळ डोनगाव येथील गावकऱ्यांवर आली आहे. स्थानिक पुढाऱ्यांनी अशा संवेदनशील प्रश्नाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. दोन दिवसांपूर्वीच देशातील लोकसभा निवडणूक संपली. एकविसाव्या शतकाकडे आलेल्या देशाला अजूनही प्राथमिक सुविधा उपलब्ध नाहीत. पुढील प्रेताचा अंत्यविधी हा उत्तर तहसील कार्यालयातच करणार असा इशाराच डोणगावच्या स्थानिक नागरिकांनी दिला. प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणे गरजेचे आहे. तूर्तास तरी रस्त्यावरच प्रेत जळणार आहे.
डोनगाव येथील वसंत साबळे यांचं निधन झालं असून डोणगावची स्मशानभूमी अतिशय निंदनीय आहे आणि गेली वीस वर्ष झालं गावच्या राजकारणामुळं, आडमोठीपणामुळं आज ही रस्त्यावर जाळाची वेळ आलेली आहे. तरी प्रशासनाने याची नोंद घेऊन तात्काळ त्वरित आमच्या डोणगावला स्मशानभूमी द्यावी, अन्यथा यापुढं तहसील ऑफिस समोर आम्ही जलदनविधीचा कार्यक्रम यापुढं कधीही असं घडलं तरी आम्ही अंत्यविधीचा कार्यक्रम आम्ही तहसील ऑफिस समोर उत्तरच्या करण्यात येईल असा इशारा देतो. थांबतो. जय भीम.